ऐकतोय प्रवचन, काय माणसं ऐकते ते, आमचं काय प्रवचन चाललंय. पण मामा म्हणलं बर सुळे महाराज तुम्हाला नमुना आहे. जातानाच आमच्या गाडीचा प्लग गेला, प्लग गेला, तेल टाकलं उदार, कशाचं ऑइल टाकलं गाडीत, ऑइल टाकलं तरी गाडी चालना. नवरा बायकोन आम्ही खुडसापासून चालत गेलो. रात्रीच्या किती वाजल्या आम्हाला मावशी? दीड वाजल्या. नवरा बायकोला चालत गेलो. इथं येऊन म्हणू नका मी हाम करेगा, हे हे इथं चालत नाही, इथं थोडं सुद्धा चालत नाही. ही मामाची ताकद आहे. म्हणून इथं जरा गप बस म्हणलं बंदच नाही, गप बस म्हणलं बंद नाही. मग असं असं नाही करायचं. ह्या तळावर आल्यानंतर शांत, जिथं शांतती समाधानी तिथं भगवंताची वस्ती असते. आपली शांतती समाधान पाहिजे, तिथं भगवंताची वस्ती असते. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या शेळ्याच्या मेंढ्याच्या नावानं, जय बाळूमामा, जय बाळूमामा. एकदा काय झालं, एका म्हातारीच्या रानात शिरली मेंढर मामाची, आणि मेंढर शिरल्यानंतर ती म्हणली, मामा मला पैशी बिशी काय नको, फक्त मला मुलगा हवा. मामा म्हणलं थांब मी बघतो. मामाने डोळं झाकलं आणि बघून घेतलं. डोळं झाकून ध्यान लावलं मामाने. म्हातारी म्हणले, मावशी तुमच्या नशिबात मुलगा नाही,
होय, आपल्या अभ्यास.
मला काय तसलं सांगायचं नाही, मला मुलगाच हवं. माझ्या रानात मेंढर शिरली ना मला पैसा नको, मला तुमच्याकडूनच मुलगा पाहिजे. बोलू नका मावशी, ते सांगतो तीच पुढं. जे कीर्तनी बडबड करील ती बेडूक होईन जन्मा येईल. जे कीर्तनी बडबड करल ते बेडूक होऊन जन्मा येईल. मग बघा ठराव ठराव करायचं का काय करायचं, मग ठरवा. मग लई बडबड करेल ती मोठी बेडकीन होणार, आणि जी कवा तरी आग बाया करते ती ती टोन दिशी उडी हाणणार, असे होणार. मग कीर्तनात बडबड करायचं नाही, कीर्तनात शांत ऐकायचं असतं. आणि असं असताना त्या म्हातारीनं सांगितलं मला मुलगा हवा, मला मुलगा हवा. त्यांनी सांगितलं मुलगा नको, तू घेऊ नको, थांब म्हणे मी तुझी वय चेक करतो. काय म्हणलं मामा? मी तुझी वय चेक करतो. मामानी डोळं झाकलं, ध्यान लावलं, आणि ध्यान लावल्यानंतर पाच मिनिटानं डोळं उघडलं आणि सांगितलं, तुला मुलगा होईल, पर मुलगा कुळाचा नाश करणारा मिळणार, मग तुझं तू ठरव काय करायचं ती. पण ती मुलाला हा पास बिल्ली होती. ती म्हणली पाहिजेच मला. त्या मुलानं अख्ख्या कुळाचा नाश केला. जे मामाने शिवी दिली त्यातही पुण्य आहे, जे मामाने गोडीनं बोलवलं त्यातही पुण्य आहे. मग एका विचारीला म्हणलं, मामा खा कन्या, ए मावशी खा कन्या. मामा म्हणलं खा कन्या. मामा मला नको, नको मला मामा, आय खा ना कन्या, मला नको, नको मला कन्या नको. म्हणल्यानंतर मामा म्हणलं तुला पाच कन्या होत्या आणि दुसरीला म्हणलं खा कन्या. मामा म्हणलं मला नको कन्या, मामा मला नको कन्या, खा म्हणे कन्या. खाल्ल्या कन्या तिला मुलगा झाला. पण तिसरीला आगाव होती, ती काय करत होती, खा कन्या खा कन्या, मी खाणार नाही, मी नाही म्हणलेलं कळतं का मी खाणार नाही. जा म्हणली, तू अशीच राहशील, तुला काय होणार नाही. ती तशीच राहिली. जे मामाने शब्द सांगितलं ते पुरं झालं. एक म्हातारी तुरी राखत बसली होती, तुरी राखत दहा बारा दहा बारा गुंठ तुरी होती आणि ती म्हातारी तुरी राखत बसली. आणि तुरी राखत बसल्यानं मामाच्या मेंढ्या तिथंच गेल्या. आपला वेळ थोडा राहिलेला आहे, थोड्या वेळामध्ये काय असेल ते बोलू. म्हणजे.